नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता, यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत आपली जागा सुटली आहे मित्रांनो. नोकर भरतीची जाहिरात आली आहे. पदे कुठली आहे बघू शकता, कनिष्ठ लिपिक आणि सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपायाची पद आहे. आपण यासाठी पात्रता, वय, जागा, एकूण जागा किती आहे ते आपण सर्व माहिती बघणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बघू शकता दिनांक, ह्या दरम्यान आपल्याला फॉर्म भरायचा आहे, म्हणजे अठरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीस नऊ दोन हजार पंचवीसच्या दरम्यान आपल्याला हा अर्ज करायचा आहे मित्रांनो. परीक्षा शुल्क बघू शकता, तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजता सायंकाळीपर्यंत आपल्याला परीक्षा शुल्क भरायचा आहे. परीक्षा दिनांक, परीक्षा प्रवेशपत्र, हॉल तिकीट म्हणजे मुलाखत, हे सगळं तुम्हाला वेबसाईटवर म्हणजे बँकेची वेबसाईट आहे त्यावर आपल्याला माहिती कळणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपण पदे कुठले कुठले आहे. कनिष्ठ लिपिक एकूण पद बघू शकता एकशे एकोणीस आहे. वयोमर्यादा किती लागते बघू शकता, वय त्याला लागते आहे एकवीस ते पस्तीसच्या दरम्यान आपण वय असेल तर आपण हा अर्ज करू शकतो. आणि शैक्षणिक पात्रता बघू शकता आपण मित्रांनो, शैक्षणिक पात्रता मित्रांनो लागत आहे किमान पद किमान आहे ना ग्रॅज्युएशन झालं असेल आपलं आणि किमान पंचेचाळीस गुण आपल्याला असेल ग्रॅज्युएशनमध्ये तर आपण हा अर्ज करू शकतो. त्यानंतर इतर पात्रता बघू शकता. इतर पात्रता म्हणजे त्याची काय आवश्यकता नाही, पण असल्यास आपल्याला प्राधान्य देण्यात येईल असं त्यांनी लिहिलेलं आहे. संगणक ज्ञान पाहिजे आपल्याला मित्रांनो. त्यानंतर बँकिंग डिप्लोमा असेल तर आपल्याला प्राधान्य देण्यात येईल असं त्यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर बघूया शिपाई. शिपाई पदाची आपण एकूण चौदा जागा आहे मित्रांनो. अठरा ते पस्तीस दरम्यान आपल्याला वय लागत आहे मित्रांनो. दहावी पास ही पोस्ट आहे. दहावी पास आपलं शिक्षण झालं असेल तर आपण हा अर्ज भरू शकता मित्रांनो. त्यानंतर बघू शकता पेमेंट किती दिला आहे, एकूण अंदाजे पेमेंट दिला आहे. कनिष्ठ लिपिक बघू शकता पंधरा हजार दोनशे ते D A plus H R A म्हणजे टोटल आपल्याला पेमेंट ट्वेंटी फाईव्ह थाउजंड म्हणजे आपल्याला पंचवीस हजार रुपयापर्यंत आपल्याला पेमेंट पडणार आहे क लिप कनिष्ठ लिपिकसाठी. शिपाईसाठी बघू शकता आपल्याला बारा बा बारा हजार दोनशे ते D A H R A म्हणजे किमान वीस बावीस हजार आपल्याला पेमेंट पडणार आहे. ऑनलाईन हे बघू शकता ऑनलाईन काय काय होणार आहे. ऑनलाईन परीक्षा होणार आहे मित्रांनो, आपली नव्वद मार्काची एकूण परीक्षा होणार आहे. त्यात बघू शकता काय काय प्रश्न विचारले आहेत ते बघू शकता. बँकिंगविषयी, मराठी व्याकरण, इंग इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता हे सर्वांचे प्रश्न आपल्याला थोडे थोडे मार्काने विचारणार आहे मित्रांनो. एकूण टोटल नव्वद मार्काचे आपल्याला पेपर होणार आहे. नव्वद मार्काचा पेपर झाल्यानंतर कागदपत्र पडताळणी होणार आहे. त्यानंतर पेपर झाल्यानंतर कागदपत्र पडताळणी झाली की त्यानंतर आपली एक मुलाखत होणार आहे. मुलाखत बघू शकता आपण, मुलाखतीसाठी एकूण दहा गुण असणार आहे. नव्वद मार्काचा लेखी पेपर असणार आहे आणि दहा मार्काची मुलाखत असणार आहे. त्यातली पाच मार्क बघू शकता आपल्या शैक्षणिक म्हणजे शैक्षणिक अर्थावरच आपल्याला देणार आहे मित्रांनो. पाच मार्क आपले उच्च शिक्षण झालं असेल तर आपल्याला मार्क ॲड करून मिळणार आहे. त्यानंतर बघू शकता अंतिम निवड कशी लावणार आहे. एकूण शंभर म्हणजे नव्वद मार्काचा पेपर आणि दहा मार्काची तोंडी परीक्षा, एकूण शंभर गुणांपैकी आपल्याला निवड सूचना करण्यात येईल, म्हणजे निवड लावणार आहे. त्यानुसार आपली हे करू शकता, म्हणजे जॉईनिंग होऊ शकते मित्रांनो.
बघू शकता प्रोबेशन कालावधी म्हणजे एक वर्षाचा पिरियड असतो, त्यामध्ये आपल्याला म्हणजे जॉईनिंग झाल्यानंतर एक वर्षाचा पिरियड असतो, त्यामध्ये आपल्याला वेतन दिलं जातं. बघू शकता लिपिकसाठी बघू शकता अकरा हजार आपल्याला एक एक वर्षासाठी मिळणार आहे. त्यानंतर कर्मचारी सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपायाची सात हजार, म्हणजे एक वर्षासाठी सात हजार आणि नंतर आपल्याला ती पंधरा हजार दोनशेपासून ते D R A H R A सगळं लागून आपल्याला पंचवीस हजार जाणार आहे एका वर्षानंतर, असं त्यांनी दिलं आहे मित्रांनो. जर आपल्याला हा अर्ज करायचा असेल तर आपण हा अर्ज त्वरित भरू शकता मित्रांनो. बरोबर ऑनलाईन परीक्षा शुल्क भरायचे आहे मित्रांनो याची. त्यानंतर ऑनलाईन परीक्षा शुल्क बघू शकता किती, नऊशे रुपये परीक्षा शुल्क आहे मित्रा मित्रांनो. त्यानंतर जी एस टी लागू होती, जी एस टी किती एकशे बासष्ट रुपये, म्हणजे टोटल आपल्याला एक हजार बासष्ट रुपये आपल्याला पे करायचं आहे. परीक्षा शुल्क त्याचे आहे. आपल्याला बघू शकता पेमेंट हे ऑनलाईन पद्धतीनेच फक्त घेणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता तीस नऊ दोन हजार पंचवीस या दरम्यानच्या आतच आपल्याला पेमेंट हा आणि सोडायचा आहे मित्रांनो.